दत्तोबा तिसंगीकर यांच्या सानिध्यामध्ये तो वाढला. बरेच त्यांच्या ज्या शिकवण्या आहेत, सावळजमधलं जे जुनं गाणं आहे ते जुनं गाणं जे आपल्या सावळजच्या पंचक्रोशीतील अनेक लोकांनी नेलं, त्यात लतालंका पाचेगावकर असतील किंवा प्रभाकर घोरपडीकर असतील, असे अनेक कलाकार आज आपल्या सावळजच्या मातीमध्ये येऊन बरेच चांगल्या रीतीनं सेवा करत आहेत. गेले दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस सावळजमध्ये तमाशा महोत्सव झाला, त्या तमाशा महोत्सवामध्ये लतालंका पाचेगावकर यांना आपण आमंत्रित केलं होतं. त्या कार्यक्रमामुळं, त्या महोत्सवामुळे इतकं मोठं भाग्य झालं की आज महाराष्ट्र शासनाचा जीवनगौरव पुरस्कार त्यांच्या आई हिराबाई पाचेगावकर यांना मिळाला. पार्लेकर सरांनी बरंचसं सावळजवर लिखाण त्यांचं चालू आहे आणि त्या लिखाणाच्या माध्यमातून त्यांनी सांगली जिल्ह्यातील एक दुसरं एक नाव घेतलं तर बोरगावकर, असं बोरगावकरांच्या बद्दल त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. आणि सावळजवर मिलिंद पोळ यांच्या सानिध्यातून काही आमच्यासारखी मंडळी असतील यांच्याकडून किंवा बरेचसे जे जाणते आपल्या सावळजमधले लोक आहेत त्यांच्याकडून सावळजचा साठा गोळा करून सावळजच्यावर एक उत्तम असं पुस्तक येणाऱ्या भविष्यकाळात चांगल्या रीतीने होईल. ते पार्लेकर सर त्या गोष्टीची ते तयारी करत आहेत आणि त्यांना लागणारं जे सा साधन आहे, जुनं साहित्य जे माझ्याजवळ आहे, बऱ्याचशा गोष्टी मी सरांना दिलेल्या आहेत, सर स्वतःहून गोळा करत आहेत. वेळ झालेला आहे, सत्कार तेवढा आपण करून घेऊया. मी पार्लेकर सरांना विनंती करतो की या तमाशा फळाच्या मालकीन कमल आणि अनिता ह्या दोघी जण पुढे या, या तिघी जण तिघी जण या तिथे पुढे उभा राहा. चला, चला, चला.
थोडं फ्रेम मध्ये येतोय
यावेळेस गोष्ट एका सोंगाड्याची हे पुस्तकाचं आपण त्यांना प्रेझेंट करतोय.
एक मिनिट, फोटो घेतो. हात येतोय रे तुझा. सर जरा जरा डांब पुढे या. डांबामुळे दिसत नाही, जरा पुढे या. डांबामुळे दिसत नाही, जरा पुढे या. डांबामुळे दिसत नाही सर, दिसत नाही सर. सर इकडे मध्ये या, मध्ये मध्ये येऊन बोला, डांबामुळे दिसत नाही.
महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेत सध्या ज्यांचं नाव खूप आदराने घेतलं जातं असे शाहीर रामहरी भाट. कमाल आहे, एकोणीसशे तीस एक्केचाळीस साली जन्माला आलेलं हे व्यक्तिमत्व आणि जवळजवळ पंच्याऐंशी वर्षात प्रवेश केलेले शाहीर रामहरी भाट यांचं या तमाशा फडातल्या सर्व ज्या मालकीन आहेत त्यांचा सत्कार होतोय. आपण सर्वांनी खूप कौतुकास्पद त्यांचा विचार या ठिकाणी करतोय. मंगेश सकट यांचा बाजेनाना यांच्या हस्ते ज्येष्ठ आपले यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि खूप त्यांच्याशी संवाद झाला मगाशी. खूप सुंदर पद्धतीनं ते खूप तमाशावर प्रेम असणारे हे व्यक्तिमत्व आहे. मंगेश सकट यांचा सत्कार.
पुढं पुढं बघा.
सर्वांची दोन मिनिटं वेळ घेतोय. योगायोगानं मला खूप चांगली संधी आज सावळज या मातीमध्ये यायची मिळालेली आहे. माझं नाव डॉक्टर sampatravparlekar. माझं सांगली जिल्ह्यातील ढवळी नावाचं गाव आहे. खरोखर कला ही उपजत असावी लागते असं म्हणतात आणि ज्यांनी मराठी तमाशाला पहिली देणगी दिलेली आहे की आधुनिक मराठी तमाशातला पहिला आद्य वग ज्यांनी लिहिला आणि ज्यांनी बोलू नका बोलू नका ज्यांनी महाराष्ट्रातला पहिला लोकनाट्य तमाशा मानला जातो तो सावळजला जन्माला आलेला आहे. सावळजला निर्मिती त्याची झालेली आहे. त्या कलावंताचं नाव आहे उमाजी कांबळे सावळजकर आणि त्यांचे मामा बाबाजी साठे पेडकर यांनी अठराशे साठच्या दरम्यान पहिला लोकनाट्य तमाशा तयार केला. मी स्वतः म्हणत नाही. मराठी तमाशावर पहिलं पुस्तक एकोणीसशे पंच्याहत्तर साली नामदेव व्हटकरांनी लिहिलं, मराठीची लोकनाट्य तमाशा कला आणि साहित्य. या पुस्तकामध्ये त्यांनी ते म्हटलेलं आहे. फक्त त्यांनी काय म्हटलंय माहितीये, उमा बाबू सावळजकर यांनी पहिला लोकनाट्य तमाशा काढला आणि तमाशातला पहिला व मोहना बटाव एवढंच म्हटलेलं आहे. पण तुम्हाला मी सांगतो की त्याच्या खोलात जर आपण गेलो तर उमाजी कांबळे आणि बाबाजी साठे पेडकर यांनी जो पहिला लोकनाट्य तमाशा केला त्याचे रचनाकार बाबाजी साठे पेडकर आणि या सगळ्या रचना बाबाजी साठे पेडकरांच्या आहेत. नंतर तात्या सावळजकरनी काही प्रमाणात रचना केलेली आहे आणि मोहना बटाव हा मराठी तमाशातला पहिला व पहिला तमाशा हा पेशव्यांच्या काळात सहा शाहिरांचा होता, पण आधुनिक तमाशातला पहिला तमाशा अठराशे साठचा हा उमाजी कांबळे आणि बाबाजी साठे पेडकर. आतापर्यंत मी कोणाला नावं ठेवत नाहीये, पण आतापर्यंत महाराष्ट्र काय म्हणतोय माहितीये? महाराष्ट्र असं म्हणतोय की मराठी तमाशाची पंढरी नारायणगाव आहे पण आम्ही म्हणतोय मराठी तमाशाची पंढरी सावळज आहे. त्याला कारण काय आहे तर कुणालाच माहित नव्हतं की मराठी तमाशातला पहिला तमाशा हा सावळजला जन्माला आलेला आहे, सावळजला निर्माण झालेला आहे. आणि बाबाजी साठे आणि उमाजी कांबळे यांचं नाव पुसलं गेलेलं होतं. तात्यांनी मोना बटाव लोकप्रिय केलेला होता, मारुती वस्तादांनी लोकप्रिय केला होता. पण आपले हे सगळे सामान्य गरीब कलावंत पोटासाठी राबतात, कष्ट करतात, कलेसाठी लोकांना कला जपून लोकांना हसवतात, आनंद देतात, पण त्यांना प्रसिद्धीचा झोत नसतो किंवा मी काय आहे हे त्यांना माहित नसतं. पण खरोखर सांगतो, जुना पारंपरिक बाज ज्याला तान ओढण्याची जी परंपरा माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का? खऱ्या अर्थानं मराठी तमाशातला पहिला तान ओढण्याची परंपरा ही या ठिकाणी सावळजमधून तयार झालेली आहे. आणि त्याचा उगम थोडासा झालं तर बाबू रिगाटे म्हणून होता तो पाचेगावचा, आणि त्यांनी पहिला तान ओढायची म्हणजे दोन तुंतुने हातात धरून वरती उडवायचा आणि खाली परत वाजवायचं, ही परंपरा घाटनांद्र्याची परंपरा, ही जरी कलगीची परंपरा असली तरी मराठी तमाशा हा तुऱ्यातनं तयार झालेला आहे. आणि उमाजी कांबळे यांचं लहानपण भिलवडीला गेलं. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, फक्त दोन मिनिट मला माफ करा. त्या असणारे शंभूराजू भिलवडीकर यांचा शिष्य हा उमाजी, आणि उमाजीला गावच्या लोकांनी नंतर कळलं की त्याचा सांगली परिसरात तमाशा गाजायला लागला, त्यावेळेला त्याला सावळजला याच यात्रेला ठरवलं गेलं. त्यावेळेला हा सावळच आहे हे कळल्यानंतर लोकांनी वाजत गाजत आणून इथं कडे कपाटीचं घर बांधून दिलेलं होतं. मी शंभर वर्षापूर्वीच सांगतोय, तुम्ही खूप बहुसंख्येने इथं आलेला आहे आणि तमाशावर खऱ्या अर्थानं प्रेम करणार आहे. हजेरीला एवढी माणसं मी कुठं बघितली नाहीत बरं का, एक लक्षात ठेवा, हजेरीला एवढी माणसं मी कुठं बघितलेली नाहीये. सावळज हे तमाशाचं केंद्र आहे आणि हे मी कित्येक वर्ष झालं आम्ही म्हणतोय, आणि खूप मोठा हा तमाशाचा आता बाज गेलाय. आता महाराष्ट्र म्हणू लागलेला आहे की tamashapandharisavalaj आहे आणि नाट्य पंढरी सांगली आहे विष्णुदास भावेच्या रूपानं. आणि म्हणून लक्षात ठेवा, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. मंगेश सकट हा आता त्या परंपरेचा एक आता चालवू लागलेला आहे. मधल्या काळामध्ये या तमाशाला पोकळी निर्माण झालेली होती. इथं कलगीचा एक तमाशा खूप गाजला, आपल्याला माहिती आहे की ज्या जयवंत बाबू सावळजकर आणि शामराव पाचेगावकर यांचा एक फडा खूप मधल्या काळात चाळीस पन्नास वर्ष गाजला. पण तुऱ्याचा हा कांबळे परिवाराचा जो तमाशा आहे तो महाराष्ट्रामध्ये आद्य तमाशा म्हणून उल्लेखला गेला. त्याची आता हा मंगेश सकट ती परंपरा चालवतोय आणि खरोखर पिंटू कांबळे यांच्या मनात जी आस्था आहेत कलावंतांच्या विषयी, आणि खरोखर इथं आता म्हणजे मिलिंद पोळ आहेत, त्याचबरोबर खरोखर कलेवरती प्रेम करणारा आमचा या ठिकाणी म्हणून योगेश पाटील आहेत आणि ही सगळी माणसं आहेत. मी एक शिक्षक आहे, पण शिक्षकाला एक नवा इतिहास येतोय. आणि आता एक गोष्ट सगळ्यात सांगतो, बापू जसं मी राजा पाटलांच्या साठ व्हिडिओ केले आणि लोकांच्या पर्यंत पोहोचवले, राजा पाटील मेल्यानंतर अजरामर झालेले आहेत. तुम्ही लोकरंजन चॅनेलवरती त्यांच्या अर्ध्या तासाच्या मुलाखती ऐकू शकता. आणि आता मला रत्न जे सापडलेलं आहे गेल्या चार महिन्यापासून, त्यांचं नाव आहे शाहीर रामहरी भाट. खरोखर रामहरी भाट यांचं किती पाठांतर आहे हो, चौऱ्याऐंशी वर्ष वय आहे पण बुद्धी इतकी तल्लक आहे. तुम्ही बघा त्या त्याच्यामध्ये की हा माणूस कलेसाठी किती वेडा झालेला आहे.
खरोखर मला बापूंचे कौतुक करावंसं वाटतं. तमाशा कलेतल्या कलावंताला म्हणे शाप असतो, त्याच्या हातात पैसा टिकत नाहीये, त्याला बाई आणि बाटलीचा नाद लागतो आणि त्यामुळे त्याचं जीवन उद्ध्वस्त होतं, असं एक समाजामध्ये आहे. पण तमाशामध्ये राहून सुद्धा स्वतःचं चारित्र्य जपणारी माणसं अनेक आहेत. बापूंनी स्वतः कबूल केलेलं आहे, माझा अनेक माझ्या हातून चुका झालेल्या आहेत, पण बापू त्या तमाशात कला कले परंपरेत गेल्यानंतर व्यसन लागणं, संगत स्त्री संगत होणं हे साहजिक आहे, त्याच्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही. पण एक गोष्ट आहे की बापूंनी व्यवहार जपता जपता तुम्हाला माहिती आहे की स्वतः आतापर्यंतच्या ज्या तमाशा कलावंतांनी ज्यांनी ज्यांनी आपला स्वतःचा तमाशा फड काढला किंवा त्याच्यात वाहत गेले, त्यांच्या स्वतःच्या जमिनी घरं सुद्धा गेलेली आहेत. पण बापूंनी स्वतःची जमीन पाच एकर अजून सुद्धा त्यांची जाग्यावरती आहे. आणि मला त्यांनी सांगितलेलं आहे की दोन एकर मी जमीन घेतलेली आहे. म्हणजे हे तमाशा कलावंताचं यश आहे, आपल्या स्वतःच्या मुलांना खूप सांभाळणं. पाच मुलं त्यांची आहेत ना, तिची सगळी खूप चांगली आहेत, शिवासंभा तमाशात आहेत, पण तीन मुलं पोल्ट्रीचा व्यवसाय करून मोठे बंगले बांधून कोल्हापूरला राहिलेले आहेत. आणि विशेष मला सगळ्यात आनंदाची गोष्ट वाटते की कुठलाही माणूस असो की त्याला त्याची नवी पिढी त्याला तू काय केलेस असं म्हणते किंवा किती जाण ठेवली जाते, पण बापूला स्वतःची मुलं खूप चांगलं सांभाळतात, खूप चांगले सांभाळतात, त्यांच्या सुना खूप चांगले आहेत हे ते स्वतः सांगतात त्या व्हिडिओमधून. आणि खरोखरच ही वास्तव परिस्थिती आहे. आद्य तमाशा कलावंत बाबाजी साठे पेडकर, त्याचबरोबर तात्या सावळज सावळजकर, मारुती वस्ताद आणि त्यानंतर या असणाऱ्या हे सगळे आता पिढी, मी खूप बोललेलो आहे, मला तुम्ही माफ करा, पण एक खूप आनंद झाला की महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेचं केंद्र हे सावळज आहे आणि मी ते सांगण्यासाठी आपल्या पर्यंत आलेलो आहे. खरोखर माझी दोन हजार दहाला पीएचडी झाली आणि त्यानंतर मी सतत काम चालू ठेवलेलं आहे. आम्ही बघा कोरोनामध्ये सुद्धा इथं तमाशा महोत्सव घेतलेला होता सावळजच्या कॉलेजवरती आणि त्यानंतर ही परंपरा चालली. खूप तुम्हाला धन्यवाद देतो. खूप चांगला फळ आहे, पण पारंपरिक बात जे जपतील का नाही त्याला खरे चांगले दिवस आहेत असं मी म्हणत नाहीये. तर महाराष्ट्रामध्ये तमाशा महोत्सव घेणारे तुम्हाला बघा संधी मिळाली तर घेणारे वसंतराव जगताप नावाचे व्यक्ती आहे, दत्ता महाडकांचे सहबर सहकारी, आणि बेल्ल्याला येत्या नोव्हेंबरला त्यांचा तमाशा महोत्सव असतो. आपल्याकडे पाचेगावचा तमाशा पण गेली तीन वर्ष तिथं गाजून आलेला आहे. आता ते मी सांगत नाही त्यांचं कर्तृत्व किंवा त्यांचं ताण. पारंपरिक बात जे जपतात का नाही त्याला खरं तमाशामध्ये आता सध्या तमाशाला दिवस चांगले आहेत. या असणाऱ्या कमलवनिता कराडकर यांनी तुझा पारंपरिक बाज जपावा अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.